आपलं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करते. आज आपण आमच्या कुटुंबामध्ये आणि सगळे आप्त इष्ट परिवार कार्यकर्ते असं एक घरामध्ये समारंभ ठेवलेला आहे आणि श्री रामकृपा पूजा सगळेजण आपण म्हणतो आहे की आणि तो निर्णय झालेला आहे, न्यायालयीन निर्णय झालेला आहे आणि 22 तारखेला कायद्यानुसार आणि आतापर्यंत ज्या काही घटनाक्रम झाला तो पाहिला तर ज्या क्षणाची सगळेजण वाट पाहत होते की श्री रामप्रभूंची प्रतिष्ठापना अयोध्येमध्ये परत एकदा व्हावी आणि त्यानुसार ती 22 तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रामजन्मभूमी न्यास यांच्या माध्यमातून होते आहे. मी त्याचं मनापासून स्वागत करते. आणि हा एक केवळ मूर्ती ठेवण्याचा कार्यक्रम नाही आहे आणि केवळ एक इव्हेंट आहे असंही मला वाटत नाही, तर अनेक वर्षापासून जो भारताचा इतिहासामध्ये अनेक चढउतार झाले त्याच्यामध्ये भारताची राज्यघटना अस्तित्वात येण्याच्या अगोदर विविध आक्रमणांच्या मधून अयोध्या आणि भारतातल्या अनेक जागांवरती आक्रमणं झाली. महाराष्ट्राच्या आसपासच्या परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रचंड मोठं असं अभूतपूर्व कार्य असल्यामुळे इथे सुद्धा खूप संघर्ष करावा लागला. आपल्याला कल्पना आहे की अनेक वेळेला तुळजाभवानीची मूर्ती, श्री विठ्ठलांची मूर्ती देखील लपवून ठेवावी लागली होती की ती भ्रष्ट होऊ नये म्हणून. अशा प्रकारच्या वातावरणातून आपण तो अधिकार आधी कोर्टाकडून, त्याचबरोबर संघर्षातून आणि जनतेच्या लढ्यामधून हा प्राप्त केलेला आहे आणि परत तिथे रामप्रभूंची प्रतिष्ठापना होते. हे केवळ मूर्ती किंवा मंदिराचं निर्माण नाही आहे, तर शांततामय मार्गाने ज्यांना आराधना करायची आहे, ज्यांची श्रद्धा आहे त्याच्यावरती बळजबरी करणारे जे प्रवृत्ती असतात त्या प्रवृत्तींना कुठे ना कुठे जनतेच्या रेट्याने बदलून न्यायालयीन मार्गाने त्याच्यातला तोडगा काढून तिथे परत रामप्रभूंचं मंदिर मिळवण्यात आपल्याला म्हणजे भारतीय लोकशाही देशाला यश प्राप्त झालेलं आहे. ही एक फार मोठी घटना आहे असं मला वाटतं. आणि सगळ्या जगामध्ये आज भारताची लोकशाहीच्याबद्दल आपल्याकडे अनेक प्रश्न आपण उपस्थित करतो, परंतु अनेक निवडणुका आपण जर का पाहिल्या तर जास्तीत जास्त प्रभावी पद्धतीने निवडणुका होणारा देश म्हणजे भारत, असं भारताच्या लोकशाहीचं वर्णन आज जगामध्ये केलं जातं. त्या पार्श्वभूमीवरती लोकशाहीला आव्हानं जरी अनेक आहेत, असं मतभेद असू शकतात लोकांचे वेगवेगळे, पण तरीही अशा प्रकारचे एक घटना फक्त न होता इतिहासाला कलाटणा देणारी घटना आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आज आपण इथे सगळ्यांना मी बोलावलेलं आहे. त्याचबरोबर दुसरा मला महत्त्वाचा मुद्दा असा मांडायचा आहे की धर्म हा फक्त धर्म असं आता राहिलेलं नाही आहे, तर विशेषतः कुंभमेळ्यापासून आपण पाहतो आहे की मोठ्या प्रमाणात आपली तीर्थक्षेत्र, आपल्या होणाऱ्या यात्रा, आपल्याकडे होणारी वेगवेगळे धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक कार्यक्रम हे उद्योगाचं, रोजगारांना चालना देणारं केंद्र बनत आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे धार्मिक पर्यटन ही जो मुद्दा आहे त्याच्यामधून अर्थव्यवस्थेला सुद्धा गती मिळते आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे असं मला वाटतं. कारण त्या प्रकारनी एक वेगवेगळ्या प्रकारचं पर्यटन आपल्याला माहिती आहे. मग त्याच्यामध्ये आपण पाहिलं मुंबईसारख्या ठिकाणी डान्स बार किंवा कॅसिनो याच्यासाठी जगामध्ये लोक पर्यटनाला जातात, तसंच नैसर्गिक स्थळांच्यासाठी जातात, अनेक वेळेला गिर्यारोहणासाठी जातात. तसं धार्मिक पर्यटन जे आहे ते धार्मिक पर्यटनाचं केंद्र म्हणून सुद्धा मी असं म्हणेन की अयोध्या आहे, वाराणसी आहे, शिर्डी आहे, पंढरपूर आहे, या सगळ्या बाबतीमध्ये लोकांना एक विधायक त्यांच्या श्रद्धेच्या दृष्टिकोनातून जाण्यासाठी, भेटण्यासाठी, कुटुंबाबरोबर जाण्यासाठी पर्याय मिळतो. या गोष्टीकडे सुद्धा या सगळ्या प्रश्नाच्या विरोधकांनी दुर्लक्ष करता कामा नये अशी माझी खास करून अपेक्षा आहे. आणि त्यामुळे आज या कार्यक्रमाच्या मध्ये आरतीच्या नंतर सगळे वेगवेगळे जे कार्यक्रम होत आहेत त्यामध्ये जी एक ज्याला आपण म्हणू लोकांचं राज्य आणि त्याचबरोबर जे संपूर्ण त्यांच्या विचारांचा प्रचार प्रसार करणारं मराठीमध्ये साहित्य मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे रामायणाच्याच बरोबर समर्थ रामदास स्वामींनी केलेले श्लोक असतील किंवा करुणाष्टकं असतील किंवा वेगवेगळ्या प्रार्थना असतील, रामरक्षा असेल, तर त्याच्यावरती सुद्धा मराठीतल्या संतांनी, मराठी भाषिक संतांनी खूप काम केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हा एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम घडतो आहे नवीन वर्षामध्ये. याखेरीज दुसरं मला इथे सांगायचं की विधान परिषदेच्या आमच्या अधिवेशनानंतर आपण भेटलोच होतो आणि त्यावेळेला मी अधिवेशनातल्या महत्त्वाचे मुद्दे सांगितलेले होते, परंतु 27 आणि 28 जानेवारीला विधिमंडळाच्या मार्फत एक महाराष्ट्राच्या आणि सगळ्या देशामधले अध्यक्ष सभापती यांना निमंत्रित करून आमचे जे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर आणि आम्ही सगळ्यांनी लोकसभेच्या अध्यक्ष ओमप्रकाश बिर्ला यांच्याकडे विनंती केली होती आणि त्यानुसार एक सर्व अध्यक्ष सभापतींची परिषद मुंबईमध्ये होते आहे. त्याच्यामध्ये अर्थातच माझाही सहभाग असणार आहे आणि त्यामधली थीम आणि त्याच्यामधले काय विषयावरती चर्चा होईल ते लवकरच जाहीर होईल. तो देखील एक मोठा कार्यक्रम 22 तारखेनंतर लगेचच होतो आहे. 23 जानेवारीला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस जन्मदिन म्हणून साजरा होतो आणि त्याच्यामध्ये आमचे नेते एकनाथजी शिंदे यांनी यानुसार प्रत्येक ठिकाणी तो कार्यक्रम 80% समाजकारण आणि 20% राजकारण म्हणून तो करण्याचा निर्णय आमचा झालेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून उद्योगाला चालना असेल किंवा विविध प्रकारच्या घोषणा या चालू आहेत.
याखेरीज स्त्री आधार केंद्राच्यासाठी एक महत्त्वाची घटना ती सांगते मी आणि मग आपण प्रश्नोत्तर करूया. ते म्हणजे सर्व जागतिक स्तरावरती मार्च महिन्यामध्ये CSW 68 commission on status session 68 68वं सत्र होतं आहे आणि त्याच्यामध्ये एक साधारणपणे 1,500 NGOजना जगातून पूर्ण काही मुद्दे मांडण्याची संधी मिळत असते. त्याच्यामध्ये आम्ही स्त्री आधार केंद्र ॲक्रेडिटेड आहे, तर त्यात आम्ही विनंती केली होती की आम्हाला व्हर्च्युअल पॅरलल इव्हेंट घ्यायचा आहे, तर त्याला आम्हाला 16 मार्चला त्याची नोंदणी झालेली आहे, त्यालाही आम्ही तुम्हाला बोलवू. आणि त्याच्यामध्ये विषय असा आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या AIच्या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या काळामध्ये जेंडर इक्वॅलिटीला, स्त्री पुरुष समानतेला, सायबर क्राईममुळे निर्माण झालेली आव्हानं या विषयावरती आमची ती चर्चा होणार आहे. आणि त्याच्यामध्ये नेदरलँड्स, इंग्लंड, अमेरिका या देशाबरोबरच नेपाळ अशा 5 ते 6 देशांमधल्या प्रतिनिधी सहभागी होणार आहेत आणि मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये त्याचं कामकाज जे आहे ते चालणार आहे. तर या ठिकाणी मी थांबते. बाकीच्या सगळ्या वेगवेगळ्या मुद्द्यांवरती तुम्ही जरूर विचारा. माझी तुम्हाला एक विनंती राहील की 3 विषयापेक्षा जास्त विषयावरती मी प्रश्नाची उत्तरं देणार नाही आहे. याचं कारण असं की आपण 6वा, 7वा, 8वा विषय घेतो, सगळेच विषय महत्त्वाचे असतात, पण ज्या विषयावर आम्ही पत्रकार परिषद घेतलेली असते ते सोडून वेगळेच मुद्द्यांची कॉन्ट्रोवर्सी सगळी तयार होते. आणि मला स्वतःला मी उपसभापती पदावर असल्यामुळे तसंच माझ्यासमोरसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या डिस्क्वालिफिकेशनच्या केसेस सगळ्या प्रोसेस चालू आहे आणि त्यामुळे मी त्या संदर्भात कुठलंही भाष्य करणं एका लवादानी एका न्यायप्रक्रियेने दुसऱ्या न्यायप्रक्रियेवरती भाष्य करणं योग्य होणार नाही. आणि त्याच्यामुळे विधानसभेच्या अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयाच्या संदर्भात आपण मला प्रतिक्रिया किंवा मुद्दे विचारू नका अशी माझी विनंती आहे. अर्थात तुम्ही चौथा स्तंभ आहात, तुम्हाला काही विचारण्यापासून मी माझ्या घरात तर कधीच रोखणार नाही, तुम्ही विचारू शकता, पण त्याचं उत्तर मात्र मला देणं योग्य होणार नाही असं मला या ठिकाणी सांगायचं.
त्यांनी महाराष्ट्रातील अधिकाऱ्यांना कर्नाटकमध्ये बेळगावमध्ये येऊ नये असं सूचना केलेली आहे. अशोक चव्हाण आहेत, त्यांनी त्यांचं समर्थन केलेलं आहे. तुम्ही त्या प्रश्नाशी बरंच निगडीत आहात.
अशोक चव्हाणांनी काय कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांचं समर्थन केलं आहे?
समर्थन केलं.
अच्छा, अशोक चव्हाणांनी कशासाठी समर्थन केलंय बघायला पाहिजे. काही मतदार कर्नाटकचे आहेत का काय नांदेड लोकसभा मतदारसंघात हे बघावं लागेल. परंतु मुद्दा असा असतो की काही विषय असे असतात की आता उदाहरणार्थ पाण्याचे लवाद किंवा शिक्षणविषयक काही प्रश्न असतात, त्याच्यासाठी आसपासच्या राज्यांमध्ये जाणं येणं लोकांचं चालू असतं. त्यामुळे अशा मुद्द्यांच्यावरती आलं तर ते काही दुसरा देश नाही आहे. परंतु या संदर्भामध्ये तुम्हाला कल्पना आहे की एक उच्चस्तरीय समिती आहे मंत्र्यांची, 3 जणांची, त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे स्वतः मुख्यमंत्री आहेत, तसंच चंद्रकांतदादा पाटील आहेत, अन्य काही मंत्री आहेत, तर ते या संदर्भातलं योग्य ते निराकरण करतील असं मला वाटतं. पण प्रत्येक विशेषतः सीमावादासारखा विषय आहे किंवा महाराष्ट्राच्या भाषेच्या संदर्भात ज्याला आपण अभिजात दर्जाचा विषय म्हणतो, अशा मुद्द्यांवरती शक्यतो राजकीय मतभेद राहू नयेत असं मला वाटतं.
लोकसभा निवडणुकीचा विषय आहे. कोल्हापूरचे जे आपले हातकणंगलेचे खासदार आहेत, त्यांच्या जागेवर राजू शेट्टींना उमेदवारी देण्याची चर्चा आहे. भाजपच्या वरिष्ठांनी त्यांना संपर्क साधल्याची माहिती मिळते. धैर्यशील मानेंचं तिथनं तिकीट कट होईल असं दिसतंय. तुमची काय त्यावरती प्रतिक्रिया आहे की असे बऱ्याच ठिकाणचं शिंदे गटाचेच उमेदवार बदलणार अशी चर्चा?
याला जोडून ताई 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 याला जोडून आता नवीनच जबाबदारी आपल्याला पक्षाने दिली आहे पश्चिम महाराष्ट्राची, तर यापर्यंत हा प्रश्न खूप गंभीर आहे, तर त्याकडे तुम्ही कसं पाहता?
असंच बुलढाण्यात सुद्धा आहे.
माझ्यावरती पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा दोन्ही जबाबदारी टाकलेली आहे. खरं तर मला स्वतःला अशी कुठली जबाबदारी घ्यायची नव्हती राज्यस्तरावरची, कारण मला उपसभापती पदाचंच काम भरपूर आहे. परंतु ठीक आहे, पक्षाने काही सांगितलं असेल तर त्याचा मी आदर करते आणि विशेषतः महिलांच्या संदर्भातली जबाबदारी आहे. हे पहा, हा जो सगळा चर्चा चाललेली आहे की कुठले मतदारसंघ बदलणार किंवा निर्णय होणार, तर मुळात राजू शेट्टींचं चर्चा मी जे वाचते त्याच्यानुसार मलाही खात्रीलायक माहिती आहे की उद्धवजी ठाकरेंशी पण त्यांची चर्चा झाली आहे. इतकंच नव्हे तर उद्धवजी ठाकरेंच्याकडून असे संकेत जेव्हा मिळाले की तिथे मुरलीधर जाधव इच्छुक आहेत, शिवसेनेचे तिथले जिल्हा प्रमुख, म्हटल्यावरती त्यांना पक्षातून काढून टाकलेलं आहे मुरलीधर जाधवांना. मी मुरलीधर जाधवांशी बोलले, कारण त्यांचं मी जेव्हा पाहिलं सगळं व्हिडिओ कॉन्फरन्स तेव्हा ते स्वतः रडत होते. म्हणजे एक 35-40 वर्षाचा एक कार्यकर्ता वयाने मोठा, म्हणजे ते कोणाचे अश्रू जे आहेत ते आहेतच गंभीर. आणि म्हणून मी फोन केला आणि मी त्यांना म्हटलं की तुमची व्यथा बरोबर आहे, परंतु शेवटी तुम्ही स्वतःला कुठेतरी सांभाळा. तर मला असं वाटतं आता या सगळ्या मुद्द्यावरती अंतिम निर्णय जो आहे तो आमच्या पक्षाचे नेते आणि भारतीय जनता पक्षाचे नेते मिळून करतील. केवळ बाहेर चर्चा कोणी भेटलं म्हणून झाली किंवा एखादा माणूस आता दुसरीकडे कुठे भेटीगाठी होत असतात राजकारणामध्ये, जोपर्यंत कुठला अंतिम निर्णय झालेला नाहीये तोपर्यंत जर तरच्या आधाराने कुठल्याही निष्कर्षाला जावं असं मला वाटत नाही.
ताई, आदित्य ठाकरेंचे सहकारी असलेले सूरज चव्हाण यांना काल ईडीकडून अटक झालेली आहे खिचडी घोटाळा प्रकरणामध्ये. ठाकरेंना टार्गेट केलं जाते असं आता ठाकरे गटाकडून म्हटलं जाते. जी महापत्रकार परिषद घेतली त्याच्यानंतरच ही कारवाई झालेली आहे.
जुने अनेक अशा अनेकांवर कारवाई झाली, मात्र पुढं काहीच होत नाही त्याच्यामध्ये. अजितदादा असेल, राजन असेल, इतर असतील.
असं आहे, ईडीच्या संदर्भामध्ये एक कालमर्यादा कुठलाही तपास आणि त्याचं दोषारोप पत्र ठेवण्याबद्दल असली पाहिजे असं मी पूर्वी मत व्यक्त केलेलं आणि आजही मी त्या मता मला योग्य वाटतं की कुठल्याही न्यायिक प्रक्रिया जेव्हा होतात तेव्हा त्याला काहीतरी कालमर्यादा असली पाहिजे. तशी इतर केसेसमध्ये 3 महिन्यात तशा पद्धतीने दोषारोप पत्र जर का दाखल झाली तर ते चांगलं होईल. परंतु हा विषय जो आहे सूरज चव्हाणांचा, हा मी पुण्यातच काम करते, तुम्हाला माहिती आहे, बरेच वर्षापासून तो चालू होता विषय आणि ईडीच्या प्रक्रियेमध्ये पुण्यात सुद्धा संबंधित काही व्यक्तींना चर्चा आणि त्यांना त्यांच्यावरती कारवाई वगैरे झालेली होती. तर कोविडच्या बद्दल परत कोविड डोकं काढत असताना वरती ज्यांचे ज्यांचे त्याच्यात कंत्राटाशी काही संबंध होते त्याच्यात जशी त्यांना गरज पडते त्याप्रमाणे ते त्या लोकांना बोलवून घेतात आणि अमक्या व्यक्तीशी जोडले गेलेलं आहे म्हणून ते करणं किंवा तसं होतंय म्हटलं तर मग म्हणजे जे निर्णय झालेत सरकारकडून त्या त्या वेळेला कोविड सेंटर देण्याच्याबद्दल, ते सगळ्याच्याच संदर्भामध्ये मुंबई महापालिकेतून चौकशी चाललेली आहे. त्यामुळे त्याच्यामुळे केलं किंवा पत्रकार परिषदेमुळे त्यांना असं केलं असं मला वाटत नाही. एक तर सूरज चव्हाणांना मी चांगली ओळखते, ते जे काही काम करत होते ते एक सैनिक म्हणून काम करत होते. त्या असं एखादा सैनिक नसला की उद्धव साहेब एकदम विधिमंडळ त्यांची पत्रकार परिषद काहीतरी परिणामकारकता जाणार वगैरे असं काही नाही आहे. त्यांनी त्यांचं ते जनता न्यायालय केलं, ते त्यांचा अधिकार आहे, त्या पद्धतीने त्यांनी केलेलं.
सूरज चव्हाण यांना जी अटक झालेली आहे त्यांच्यासोबत अनेक जे सहकारी होते ते आता तुमच्यासोबत आहेत, तुमच्या पक्षामध्ये आहेत, त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही असं संजय राऊत म्हणाले.
नाही, आता काय माहिती आहे का, एवढ्या मोठ्या नेत्याच्याबद्दल मी काही प्रतिक्रिया देणार नाही, पण त्यांच्यापेक्षा जे मोठे नेते कधी बोलले उद्धव साहेब वगैरे तर मी देईन प्रतिक्रिया. म्हणजे प्रत्येकच प्रवक्त्याबद्दल मी बोललं पाहिजे असं मला वाटत नाही आहे.
ताई, राम मंदिराचा विषय तुम्ही मांडलात, विरोधकांना आव्हान देखील केले की हा काही राजकारणाचा विषय नाहीये.
हो,
राज्याचे आणि देशाचे ज्येष्ठ नेते आहेत पवार साहेब, त्यांनी एक पत्र लिहिलेले असलं, त्यांनी सांगितले की मी दर्शनाला येणार, पण ज्यावेळेस राम मंदिर पूर्ण होईल त्यावेळेस मी दर्शनाला येणार आहे. आत्ता अर्ध अधुरं राम मंदिर आहे, मी दर्शनाला येणार नाही. कसं बघता पवार साहेबांच्या या पत्राकडे?
नाही, पवार साहेबांना आपण सगळेजण चांगले ओळखतो. मला असं वाटतं की कधी कोणी दर्शन घ्यायचं हा त्या व्यक्तीचा निर्णय असतो. त्याप्रमाणे त्यांना असं वाटलं की मंदिर पूर्ण झाल्यावर जावं, तर त्यांची ती इच्छा आहे त्या संदर्भात जे आहे ते. आता मी एक आस्तिक व्यक्ती म्हणून प्रतिक्रिया अशी देईन की देव ठरवत असतो कोणाला कधी दर्शन द्यायचं. त्यामुळे आता नरेंद्र मोदींना जरी मंदिर पूर्ण झालं नसलं तरी दर्शन द्यायचं रामाने ठरवलेलं आहे. पवार साहेबांना मंदिर पूर्ण झाल्यावर जरूर दर्शन घेता येईल. श्री रामप्रभू ठरवतात. मी आजच्या पूजेचं नावच दिलंय श्री रामप्रभू कृपा पूजा. म्हणजे काय की मुळात हे राम मंदिर होतं हेच मुळे रामाची कृपा मी मानते. त्याच्यामुळे ह्याचं श्रेय हा कधी गेला आणि तो कधी गेला, देवाला सगळे सारखे असतात मला असं वाटतं. हां,
उदय सामंत साहेब असं मंदिरावरूनच आता राजकारण सुरू झालेलं आहे.
ताई, असं बोलले.
शंकराचार्य जे स्वामी आहेत त्यांनी सुद्धा याला विरोध केलेला आहे की मोदींच्या हस्ते याची प्राणप्रतिष्ठापना होऊ नये, अजून मंदिर हे पूर्ण झालेलं नाहीये, अशा केलं तर ते विकलांग होईल, मंदिर विकलांग होईल असं ते म्हणालेले आहे. तर ही घाई नेमकी का केली जाते असा प्रश्न त्यांनी.
हे पण आता शंकराचार्यांवरती प्रतिक्रिया देण्याएवढी मी स्वतःला मोठी मानत नाहीये, पण मला एक भक्त म्हणून जे दिसतंय ते सांगते मी. आता समजा जुनी मंदिर आहेत, पंढरपूरचं मंदिर आहे किंवा जेजुरीचं मंदिर आहे, तर त्याचे जेव्हा दगडाचे चिरे ढासळायला लागतात तर मग त्याच्यासाठी आपल्याला परत काम करावं लागतं, मोडतोड पडझड झालेली बांधून घ्यावी लागते. त्याच्यामध्ये काही मंदिराच्या मध्ये एकदम ज्याला आपण म्हणू जीर्णावस्था देवाचीच झालेली असते, पायाचे रुक्मिणीच्या सगळे तळवे खराब झालेले होते, त्याच्यावर पुरातत्व विभागाने काम केलं. तर हे करत असताना सगळं मंदिर पूर्ण झाल्यावरतीच प्रतिष्ठापना करायची की नाही हा धार्मिक पंडितांचा विषय आहे, त्यामुळे त्याच्यावरती मी भाष्य करणार नाही. आणि मी असं म्हणेन की त्याच्यामुळे विकलांग वगैरे नाही आहे. शेवटी असं आहे की खूप मोठा जर का प्रकल्प असेल तर अक्षरधामसारखी मंदिरं बराच काळ चालू होतं कामकाज जे आहे ते, त्यामुळे असं आपण त्याच्याबद्दलचा नियम का त्यांनी केला किंवा का नाही याच्याबद्दल बोलू शकत नाही. दुसरं, धर्माच्या मध्ये जात असताना चपला राजकारणाच्या बाहेर ठेवल्या पाहिजेत. त्यांनी कोणाला बोलवायचं कोणी नाही, मंदिरांनी, तो मंदिराचा प्रश्न आहे.
मंदिर ठरवेल त्याच्या संदर्भात. मंदिरात आम्हालाच बोलवा असं आपल्याला धटिंगणपणा करून चालत नाही. त्या ठिकाणी जे आहे ते देवाच्या इकडे बघा तुम्ही, ज्ञानेश्वर माऊलींचे लोक येतात, आपल्याला भेटलो त्याला तर ते आपल्याला माऊली म्हणतात आणि आपल्यालाच नमस्कार करतात. त्यामुळे ही जी नम्रता असते ती प्रत्येकच ठिकाणी भाविकांनी स्वतः ठेवावी असं मला वाटतं. तुमचा काय प्रश्न होता?
2 दिवसापूर्वी उदय सामंत साहेब असं बोलले की महाविकास आघाडीतील बडे नेते हे शिवसेनेच्या संपर्कात आहेत. किती नेते आहेत आणि काही त्यांची नावं कळतील?
आता असं आहे, महाविकास आघाडीचे बरेच नेते माझ्या असतात संपर्कात, माझ्या पण असतात, पण ते मला काय येतात भेटायला, उपसभापती म्हणून त्यांचा काहीतरी प्रश्न लक्ष नाही. त्यामुळे उदय सामंतांकडे ज्या हेतूने ते भेटत असतील तर त्यामुळे मी त्याच्याबद्दल काही भाष्य करणं योग्य वाटणार नाही मला. पण समजा कोणी आले आणि ते जर का त्यांची सकारात्मक भूमिका असेल अनेक विषयांच्याबद्दल तर त्यांचं स्वागतच आहे त्यामध्ये जे आहे ते. आणि मुळात हां,
तुम्ही कधी जाणार आहात ताई अयोध्येला?
मी अयोध्येला 15 फेब्रुवारी नंतर जाणार आहे.
ताई, दो प्रश्न हिंदी में भी ले लीजिए.
जी.
पहला ये है कि केंद्र सरकार ने लोगों की भावनाओं को देखते हुए 22 जनवरी को हाफ डे अनाउंस किया है सभी सरकारी इंस्टीट्यूशन में और अभी जस्ट एक आधे घंटे पहले ये ऑर्डर निकला है.
कभी कभी? अच्छा, हाफ डे कब दिया है?
22 जनवरी को.
22 जनवरी, हाँ.
उस पर आपकी क्या प्रतिक्रिया है और क्या इसी तरह से महाराष्ट्र में भी किया जाना चाहिए, आपकी इच्छा है?
नहीं, अभी देखो, मुझे सब बात में ओपिनियन है, लेकिन मैं उपसभापति होने के हैसियत से जब मैं बोलती हूँ तो वो निर्देश हो जाता है सरकार के लिए. तो इसके लिए मुझे ऐसा लगता है कि सरकार उचित निर्णय करे, लोक भावना के साथ साथ लोगों को, छोटे बच्चों को स्कूल को भी अगर छुट्टी देने वाले हैं तो पहले लोगों को पता होना चाहिए. तो ये सब बातों के बारे में शासन उचित निर्णय करेगा.
दूसरा, जो अपोजिशन का स्टैंड है राम मंदिर की प्राण प्रतिष्ठान को लेकर, उस पर शिवसेना कैसे रिएक्ट करेगी? क्योंकि वो कोई कहता है कि अधूरा मंदिर है, कोई कह रहा है कि ये पॉलिटिकल इवेंट है.
एकनाथ जी शिंदे हमारे जो मुख्यमंत्री है और शिवसेना के नेता है, उन्होंने तो ये समारोह का स्वागत ही किया है. इतना ही नहीं, वो खुद तो जाने वाले हैं, पक्ष प्रमुख होने के हैसियत से वो वहाँ जाएंगे और रामलला जी के प्रार्थना भी करेंगे. और बाद में एक बार हम सभी शिवसेना के जो लोग हैं, जिसमें विधायक होंगे, एमपी होंगे, वो भी सब लोग साथ में कभी जल्द से जल्द हम लोग अयोध्या जाके दर्शन करने वाले हैं. और मुझे ये भी लगता है कि कोई जाता है या नहीं जाता है, मुद्दा ये है अहम महत्व का कि वो राम जी के प्रति अगर आस्था रखते हैं तो वो कहीं पे भी हो. देखिए, हजारों लोग हैं कि जो घर से ही प्रार्थना करने वाले हैं, जो अपने नज़दीक के मंदिर में जाके प्रार्थना करने वाले हैं, वो जो भावना है वो एक दूसरे को जोड़ने वाली भावना है. उसमें तोड़ने का कोई राजनीति करेगा तो मुझे लगता है उससे लोगों को दुख पहुंचेगा और वो जो दुख है या वो जो दर्द है वो अपनी आस्था के प्रति कोई हमदर्दी नहीं दिखाता है. इससे क्या होगा या क्या नहीं होगा वो तो वो खुद ही सोच सकते हैं. मुझे लगता है इसीलिए इसके बारे में राजनीति करना ठीक नहीं है.
ताई, 2024 साठीचा एक प्रश्न आहे. महायुती म्हणून तुम्ही सगळे लढणार आहात, तुम्ही या सगळ्या भागात सक्रिय असणार आहात, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र. सगळ्यांचे तुमच्याकडनं बोललं जातं की एकनाथ शिंदे पुढचे 30 वर्ष मुख्यमंत्री राहतील, पण अजित पवार गटाकडून अमोल मिटकरी असेल. अगदी आज देखील रुपाली चाकणकर महिला मेळावा सुरू आहे नवी मुंबईत, त्यांनी सांगितलं की 2024ला अजितदादा मुख्यमंत्री व्हावे ही आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. तुमची काय इच्छा आहे नेमकी?
माझी इच्छा तर स्पष्टच आहे की एकनाथ शिंदे यांच्याकडे जे नेतृत्व आहे त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे अनेक मुद्द्यांच्यावरती बोलत असताना महिलांना सन्मान, महिलांना अधिकार, आणि त्याचबरोबर ज्या प्रकारनी त्यांनी आज ते वेळ देत आहेत, कुठले संकटात सापडले लोक तर तिथे धावून जातात, भेटतात. तर आम्हाला असंच निश्चितपणाने वाटतं की एकनाथजी शिंदे यांच्याचकडे नेतृत्व राहून त्याच पद्धतीने काम चालू राहावं. कोणी इच्छा राजकारणात ठेवणं हा काही गुन्हा नाही आहे, पण ती राजकारणात इच्छा प्रत्येकाची आहे तर ती त्यांची त्यांच्या पद्धतीने. शेवटी एक असं आहे, तुम्ही सगळे आता राजकारणातले अभ्यासक आहात, तर ज्यांचे 145च्या पुढे जाणार त्यांचं बहुमत येणार. ते 145मध्ये आतापर्यंतच्या तुम्ही 4 निवडणुका बघा, प्रत्येक पक्ष जे आहेत, 4 पक्ष, काँग्रेस, NCP, Shiv Sena आणि भाजप, त्यात भारतीय जनता पक्षाचा अपवाद जर का सोडला की ते 105 पर्यंत गेले 100च्या वर. बाकी सर्वजण 65 ते 70च्या आत राहिलेले आहेत गेल्या 4 निवडणुकात. त्याचा अर्थ काय होतोय की 2 लोकांना 65-65 मिळाले तरी ते 140च्या आत राहत आहेत. म्हणजे काय जाणार, फोड झोड हे सगळं चालू राहणार. अशा वेळेला जास्तीत जास्त बहुमत होण्याची शक्यता कोणाला दिसते? तुम्ही साधं गणित जर का लावलं त्याच्यामध्ये तर भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालची. त्यामुळे अगदी किती म्हटलं जरी जागांचं कमी जास्त झालं तरी सुद्धा आजच्या घडीला माझा अंदाज मला असं वाटतं की 170च्या वर तर आम्ही जाणारच तिघं मिळून सगळे. आता अशामध्ये कोण पहिलं आहे कोण दुसरं आहे याच्याबद्दलचे तुम्ही राजकीय अंदाज काढा आणि कोण पहिल्या नंबरला असेल त्यानुसार. पण दुसरं असं आहे की शेवटी युतीचा म्हणून विचार असतो. आमच्याकडे 40च आमदार होते, पण एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं. gulabrao patil म्हणाले की ते 40 आमदार आल्यामुळे 105 अधिक 40 झाले. त्यामुळे कोणामुळे बेरीज खरी वाढणार आहे का एकाच पक्षाला एक बहुमत मिळणार आहे, हे सगळं राजकीय गोष्टी अवलंबून असतात. आणि आम्ही आता अनुभवी बरेच झालेले असल्यामुळे प्रत्येक गोष्टीसाठी आमच्या मनाची तयारी आहे. आमचं मन एकदम रामजींमुळे फुलप्रूफ झालेलं आहे, काय मला भीती वाटत नाही कसली. हां,
ताई, विधान परिषदेची तुम्ही म्हटलं सुनावणी सुरू आहे अपात्रतेची तुमच्यासमोर, तुम्ही काही टाइम बाउंड किंवा टाइमलाईन ठरवली आहे कधीपर्यंत निकाल येणार?
आमची चालले ते टाइम बाउंड असं निकालाचं अजून नाही हे चाललेलं. आता आधी आम्ही त्यांना सगळ्यांना त्यांची कागदपत्र सादर करण्यासाठी सांगितलेलं आहे. कागदपत्र सादर केल्यानंतर एक साधारण 8-10 दिवसाची मुदत त्यांना खुलासे मागवले होते. आता त्याच्यानंतर त्यांना आम्ही सांगू की त्या तुम्हाला काय अजून म्हणायचं आहे का याच्यावरती. त्यानंतर मग कागदांची एक्सचेंज झाली की पुढचं कामकाजाचे तारखा वगैरे सगळ्या एक एक करून स्पष्ट होतील. पण तरी मला असं वाटतं की 20 फेब्रुवारीपर्यंत आम्हाला कामकाज थोडा खंड घ्यावा लागणार, कारण आमचं अधिवेशन आहे 26 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी. त्यामुळे 20 फेब्रुवारीपर्यंत कामकाज होऊन नंतरचं कामकाज सर्व पक्षाचे लोक जसं म्हणतील, आता त्यांना पण इलेक्शन आहे सगळ्या जणांना एप्रिलमध्ये आणि मेमध्ये, त्याच्यावर अवलंबून आहे. परंतु आमची प्रक्रिया मला असं वाटतं की साधारणपणे जून जुलैपर्यंत चालू राहील असं वाटतंय, पण लवकरात लवकर करायचा आमचा विचार आहे, प्रयत्न चाललाय.
Thank you.
चला, धन्यवाद, thank you. हां.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.